नमस्कार. रस्त्यामध्ये अपघात झाल्यानंतर आपण नेमके काय करतो? तर पहिल्यांदा आपल्याला भीती वाटते की आपण जर मदतीला गेलो तर पोलीस आपल्याला विचारतील. खरं तर कुणाचा तरी प्राण जात असतो आणि त्यावेळेला आपण बघ्याची भूमिका घेतो. पण अशा वेळेला रत्नागिरी जिल्ह्यामध्ये देवदूत म्हणून अनेक लोकांचे प्राण वाचवण्यासाठी मुन्नाभाई नेहमी सतत हजर राहिलेले आहेत. आपल्या टीमसह हे लोकांचे प्राण वाचवण्याचे त्यांनी काम केले आहे, म्हणून त्यांना देवदूत आपण असं म्हणतो. तर आज ते आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. खरं तर मुलाखत हा प्रकार त्यांच्यासाठी नाही, काम करणं हे त्यांना माहिती आहे आणि म्हणून ते थोडेसे आपल्याशी बोलतायत, पण ते बोलतायत म्हणजे आपण त्यांच्याशी गप्पा मारतोय. मुन्नाभाई, पहिला अपघात कधीच आठवतो तुम्हाला?
पहिला अपघात म्हणजे साधारण चौऱ्याण्णव पंच्याण्णवच्या दरम्यान, पण त्यावेळेला आम्ही काही मदतीला नव्हतो. आम्ही फक्त घरी चालू असताना एक अपघात झाला होता माझा कोंबडीचा, फार फार भयानक अपघात होता. म्हणजे अक्षरशः कान वगैरे असे लोंबकळताना, मला त्या अपघातात मला वाटतं दोन की तिघं जण जागेवर गेले होते, एकाच कुटुंबातले होते, ब्राह्मण कुटुंबातले. तर बघितलं मग तिथपासून मग ते एक हेच झालं की आपण बा आमच्या गावात सर्वांनाच ते प पूर्वीपासून हे आहे की मदतीला आमचा हातखंबा गाव म्हटलं की तो कोणत्याही संकटाच्या वेळेला मदतीला धावून जाणारा गाव आहे.
हा,
मग ती पूर्वीपासूनच आवड होती आणि ते झाली सुरुवात तशीच झाली त्या ॲक्सिडेंटपासून.
मग आता जिथं अपघात होतात त्या ठिकाणी तुम्ही जाऊन त्या लोकांना मदत करता.
हां, आसपास असेल तर लगेच पोचतोच मी, तर समजा लांब असेल तर मग आपले जे मित्र मित्रपरिवार आहे आम्ही फोनाफोनी करतो सर्वांना, एकाला दोघांना फोन केले की ते बाकीच्यांना पटापट फोन करत जातात.
बर,
जो जवळ असतो तो लगेच पोचतो तिथे. शक्यतो आम्ही बऱ्याच वेळा असं होत नाही कधी की कोण पोचत नाही, पोचतो आमच्यापैकी कोण ना कोणतरी असतोच तिथे.
यामध्ये काय अनुभव आले? एखादा अनुभव असं सांगता येईल का की लोकांची बघण्याची भूमिका किंवा लोक थांबत नाहीत, तुमचा याबद्दल काय अनुभव आलाय?
मला असं कधी अनुभव नाही आला, पण आमच्या मित्रांना बऱ्यापैकी अनुभव आलेले आहेत डिपार्टमेंटचे. पूर्वी कसं असायचं की जो अपघाताची खबर द्यायचा किंवा अपघातात मदत करायचा, सिव्हिलला सोडायला जायचा, त्याची चौकशी व्हायची सगळी नंतर, त्याला लोक त्रास त्रासले होते.
बरोबर.
पण ठीक आहे, नंतर आपल्याला ते सोशल वर्क करायचं म्हटलं त्या गोष्टी आल्याच. पण नंतर नंतर आता पोलिसांनी पण फार चांगलं सहकार्य केलं नंतर. आता त्याच्यात तेवढा पूर्वीसारखं चौकशी आणि त्या फेऱ्या मारायला लागतात त्या काय मारायला लागत नाही.
एखादा असा अपघात आठवतो का की त्याच्या तुमच्यामध्ये जो प्राण वाचलाय आणि त्या कुटुंबाने तुम्हाला आभार वगैरे तुमचे मानले, एखादी आठवण अशी
खूप झाले, खूप. कोण असे काय खूप आहेत. काय त्या
एखादी सांगा आमच्यासाठी.
अपघात असा नव्हता तो घडला. गाडी बंद पडली होती आणि नेहमीप्रमाणे मी घरी जात असताना थांबलो तिथे. थांबल्यानंतर चौकशी केली, त्यांच्यात एक आजारी होते म्हणजे बाबूशेठ बाबा, त्यांच्या घरी जाऊन मी ते गोळ्या वगैरे त्यांना आणून दिल्या होत्या. नेमकं त्यांच्याकडे असतात बऱ्यापैकी. आणि नंतर त्याच मला माहिती नव्हतं की मी कोणाला मदत केली वगैरे का, त्यांनी नंबर वगैरे घेतला होता. आणि वर्षा दोन वर्षानंतर त्यांचे रिलेटिव्ह इथं पी आय म्हणून आले, किशोर शिंदे, ग्रामीण पोलीस स्टेशनला.
बर, हां,
त्यांनी त्यावेळेला मला सांगितलं, मग मुन्ना देसाई ना, ते म्हटलं हां. आता थोडा घाबरलो, बोला आता पहिले नवीन आले पी I, me direct म्हटलं मला नावानं ओळखताय. असंच एक क्रुझर गाडी होती आणि आम्ही म्हटलं झालं कोणाला तरी आमच्यापैकी कोणतरी मारलं वगैरे असणार. अरे नाही, असा असा विषय झाला होता. म्हटलं हां ओके. त्यावेळेला तुम्ही मदत केली होती म्हटलं आम्ही सांगितलं.
म्हणजे एक दोन वर्षानंतर सुद्धा लोक लक्षात ठेवतात.
हो फार
पण असा तुमचा दरारा पण भरपूर आहे, तो कसा काय एवढा? मुन्ना देसाई म्हटल्यानंतर लोकांच्या मनामध्ये आदर पण येतो आणि एक दरारा पण आहे, हे कसं काय?
नाही. आता जरा म्हणजे काय, मित्रपरिवारच तेवढा आहे ना, जिथे जाऊ तिथे आपले मित्र आहेत, त्याच्यामुळे काय असं कधी काय प्रॉब्लेम होतच नाही. कुठे काही अडचणीचा भाग आला.
म्हणजे लोकांना कधी अशी अडचण वाटली तर ते त्यांना मुन्नाचं नाव आठवतं.
हो,
तर ही सुरुवात कशी काय झाली?
हे सामंत साहेबांबरोबर असल्यामुळे पूर्ण तालुक्यात त्यांच्याबरोबर फिरणं झालं. नंतर बाबू मग जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर त्यांच्याबरोबर जिल्हाभर फिरणं झालं. साहेबांमुळं, बाबूशेठमुळं एक पूर्ण जिल्हाभर दौरे असायचे साहेबांबरोबर. लोकांच्या ओळखी वाढत गेल्या.
लहानपणी कुठल्या कॉलेजला, शाळेत कुठलं होतं आणि कॉलेजला तिथे असंच होतं?
हातखंबा हायस्कूल, हातखंबा बारावीपर्यंत. हो, असंच
घरात पण असेच असं असंच म्हणजे डायरेक्ट जे पटलं नाही ते रोखठोक, सगळं रोखठोक चोख ना.
असंच हो. नाही, हा तसंच काय असेल ते कोणी समोर असंच.
लग्न झाल्यानंतर पण असेच झालं, तिथं पण रोखठोकच.
हां,
बऱ्याच लोकांना तुमच्याबद्दल असं वाटतं की मुन्नाभाई असे एकदम रोखठोक आहेत, तुम्ही खरोखर असे मनापासून रोखठोक आहात की हळवेपणा?
काय असं समोर माझ्या सान्निध्यात येणाऱ्यांना कळतं त्या गोष्टी. पण आहे शेवटी माणूस म्हटलं की दोन्ही बाजू नाही.
कारण तुमचा मित्रपरिवार खूप मोठा आहे, तसं बघितलं तर अगदी तालुक्यात जिल्ह्यामध्ये तुम्हाला मानणारे किंवा तुमचा एक जवळचा मित्रपरिवार पण आहे. मग असं असताना आता तुमची जी पुढची कारकीर्द आहे तर कधी वाटतं का राजकारणात यावं असं?
तसं राजकारणात तर आहेच आम्ही.
राजकारणात म्हणजे आता तुम्ही फक्त मदतीला आहात, पण फ्रंटला येऊन तुम्ही आता लोकांच्या अडचणी बघताय, तुम्ही सामंत साहेबांच्या बरोबर, बाबू महासाहेबांच्या बरोबर फिरताय, तेव्हा लोक तक्रारी घेऊन येतात, अडचणी येतात.
कधी असं काय फ्रंटला यावंच असं कधी वाटलं नाही, कारण कसं आपली कामं तर कुठेही थांबत नाही आणि माझं वैयक्तिक तर थांबत नाही आणि माझ्याकडे जे कामं घेऊन येतात लोक त्यांचीही कधी थांबत नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे,
जे सगळ्या क्षेत्रात मित्रपरिवार असल्यामुळे, सगळ्यांबरोबर संबंध असल्यामुळे कोणता एक ठराविक पक्ष म्हणून आपण कधीच कुणाला मदत वगैरे करतो अशातला पण काय भाग नाही. त्याच्यामुळे सगळ्यांचे सलोख्याचे संबंध आहेत, कामं होऊन जातात सगळे.
बरोबर. मुन्नाभाई, काम करताना रत्नागिरी जिल्ह्यामध्ये बघा तुम्ही की आपली जी मुलं आहेत तुमच्या बरोबरची जी आहेत, आपण ह्या सगळ्यांच्या बरोबर काम करताना आपण बरेच व्यवसाय वगैरे बघतो आणि अशी परिस्थिती होती की परजिल्ह्यातली लोक इथे येतात. आता मी एक साधारण उदाहरण तुम्हाला सांगतो की रत्नसागर बीच रिसॉर्ट आपल्या इथं आहे, तुम्हाला माहिती आहे.
बरं,
पण या ठिकाणी तुम्हाला माहित नसेल मुन्नाभाई, किंवा तुम्हाला माहित असेल सुद्धा, यांना वर्षाला एक रुपये भाड्याने जागा दिली आणि ते सहा हजार रुपये दिवसाचं एका रूमचं भाडं घेतात, पार्किंग जेवून पैसे घेतात आणि हे बाहेरगावचे लोक येऊन इथे बिझनेस करतात.
हो, बिझनेस
तर तुमच्या बरोबरचा हा जो यंग मुलं आहेत की जी बेरोजगार पण आहेत आणि तुम्ही आज साहेबांच्या बरोबर काम करताय, तर अशा प्रकारचं काही तुम्ही जर नियोजन केलं की ह्या मुलांना कुठेतरी रोजगार मिळाला पाहिजे, कारण बरीच मुलं काय होतात की राजकारणामध्ये फक्त वापरली जातात आणि नंतर त्यांना दिशा मिळत नाही, तर त्याबद्दल तुमच्या डोक्यात काय कल्पना आहे?
प्रॉपर आहेत कल्पना, पण ते काय आहे आपल्याकडे भौगोलिक परिस्थिती पण तशी नाही. आपल्याकडे लोक आंबा आहे की आंबाच हे करू नये. कोणताही एखादा प्रकल्प आणायचा म्हटला की आधी लोकांचा विरोध असतो की आमच्या आंब्यावर परिणाम होईल, मच्छीवर परिणाम होईल.
बरोबर आहे.
त्याच्यामुळं कोणते मोठे प्रोजेक्ट पण येत नाहीत आपल्याकडं.
तर असे काही प्रोजेक्ट्स आहेत की जे आपल्याला तुमच्या माध्यमातून, कसं आहे तुम्हाला मानणारा एक युवा वर्ग आहे किंवा तुमच्या बरोबरीनं सामंत साहेबांची ताकद पण आहे किंवा बऱ्याच पक्षामध्ये तुमचे मित्र आहेत, म्हणजे त्याला काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, सगळ्याच पक्षामध्ये तुमचे मित्र परिवार आहे. तर काही वेळेला असं होतं की आता समजा आंबा घाट बंद पडला तर आपल्याकडे भाजीपाला येणं बंद होईल किंवा दुधाचे प्रकल्प सहकार तत्व गोकुळसारखे खूप मोठे उभे राहिले आहेत, तर तुम्ही अशा लोकांना घेऊन एवढा राजकीय तुमची ओळख आहे, तर असा एखादा प्रकल्प का नाही उभा करत?
नाही का त्याचा विचार पण नाही आला कधी, पण काय हरकत नाही करण्यासाठी.
बघा ना, म्हणजे हा म्हणजे असं तुम्ही जर मनावर घेतलं तर तुम्ही करू शकता, कारण का तुमच्याकडे सगळी ओळखी पण आहेत की जर आपल्या कोकणामध्ये बाहेरून दूध आणावं लागतं, बाहेरून भाजीपाला आणावा लागतो, तो जर बंद झाला तर आपल्याला दूधही कदाचित मिळणार नाही, आंबाघाट बंद झाला तर, दोन चार दिवस जर वाहतूक बंद झाली तर अशा प्रकारचं एखादं, कारण तुमच्या पाठीमागे आज युवक आहे.
नाही समजा करायचं जरी म्हटलं ना तरी लोकांना ते हे होणार नाही.
हम्म,
लोकांना ते गोकुळ दूधच हवं आणि वारणा दूधच हवं. आपल्याकडच्या लोकांची ती मानसिकता नाही की आपला माणूस पुढे जावा, हे पण तेवढंच आहे.
बरोबर आहे. म्हणजे तुम्हाला असं वाटतं की खेकडा प्रवृत्ती आपल्याकडं जास्त आहे.
हा खेळा प्रवृत्ती आहे. तुम्ही बघा एखादा लोकल जो व्यवसाय करतोय त्याच्याकडे घेणार नाही, पण पर जिल्ह्यातला असेल त्याच्याकडे
बरोबर. पण हे अशी का मानसिकता असावी लोकांची, का म्हणजे याचं कारण काय असेल, तुम्हाला काय वाटतं?
काय आपण कसं हे करणार सांगा.
काय वाटतं की अशी का म्हणजे होतात? आता तुम्ही जी हे राबवता अभियान की लोकांना मदत करायची, अशा वेळेला लोक मदतीला येतात.
असा कधी प्रसंग आला नाही आजपर्यंत हे करण्याचा, पण आम्ही ज्या क्षेत्रात हे करतो बाबा त्या
आता तुम्ही लोकांना ऍक्सिडेंट झाल्यानंतर मदतीला जाता, त्यावेळेला तुम्हाला ही लोक मदतीला येतात, सगळे असतात ना.
हो सगळे असतात, हो असतात,
मग या प्रसंगी तुम्हाला मदत करतात, मग स्वतःच्या प्रगतीसाठी, स्वतःला पुढं करण्यासाठी ही पण लोक तुम्हाला मदतीला येऊ शकतात ना.
येऊ शकतो,
मग अशा प्रकारचा एका प्रोजेक्ट घ्यायचा झाला, आता मग मला असं वाटतं की तुम्ही इथं जे काम करता तर बाहेरचे लोक एक रुपयामध्ये जागा घेऊ शकतात, तर तुम्हालाही अशी संधी आहे, बऱ्याच योजना आहेत, तर त्या माध्यमातून विचार कराल का तुम्ही तुमच्या नेतृत्वाखाली?
करूया नक्कीच.
म्हणजे अशा प्रकारचा एखादा प्रोजेक्ट जर राबवत आला तर जी बेरोजगार मुलं आहेत त्यांना चांगला फायदा होईल पर्यटनाच्या दृष्टिकोनातून. सामंत साहेब आता एवढे चांगले उपक्रम राबवतात, ते राज्याचे तंत्रशिक्षण मंत्री आहेत, तर त्यांच्या माध्यमातून जर असे प्रोजेक्ट राबवले गेले तर ही जी युथ आहे त्या युथला काही वेळेला असं केलं जातं की राजकारणाच्या वेळेला मी असं कुठल्या एका संदर्भित पक्षाचं नाव घेत नाही, वापरलं जातं आणि त्यानंतर ते टेंडर मात्र बाकीच्या लोकांना दिले जातात.
हो बरोबर दिलं जातं. बरोबर.
तर ह्या आपल्या युथला त्याचा उपयोग व्हावा, तर अशा प्रकारचं एक दिशादर्शक काम तुमच्याकडे होईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतोय की खूप चांगलं तुमचं काम चालू आहे. तर मुन्ना शेठचा असा जो दरारा आहे तो दरारा पण राहिला पाहिजे आणि या पद्धतीने एक चांगलं वेगळं काम पण झालं पाहिजे अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतोय. तर मुन्नाभाई, तुम्ही ह्या तरुणाईला काय सांगाल की कशा पद्धतीनं त्यांनी हे केलं पाहिजे आपल्या कोकणातल्या, खास करून
कशा संदर्भात?
जनरली जी मुलं घाबरतात अपघाताच्या वेळेला हे
अपघाताच्या वेळेला काय आता आता बऱ्याचशा मुलांची मानसिकता झाली आता, म्हणजे एवढी वर्ष आम्ही या ह्याच्यात हे करतोय, मदत करतोय, आता पूर्वीसारखं नाही झालं. आता अगदी सुरुवातीला जसे लोक हिरिरीन भाग घेऊन मदत करायचे, मध्यंतरीच्या काळात थोडं ते थांबलं होतं. आणि आता काय होतं, ॲक्सिडेंट झालं की आता ज्याच्या त्याच्या हातात अँड्रॉइड मोबाईल आहे, जो तो बघ्याची भूमिका घेऊन नुसता फोटोशूट, व्हिडिओ काढायचे, व्हॉट्सअपला पाठवायचे, हेच त्यांचं काम चालू असतं.
व्हिडिओ आणि फोटो करायला,
तिथं जो ज्याला खरोखर मदतीची गरज आहे त्याला त्या वेळेला गरज जर मदत नाही झाली तर उपयोग नाही त्याचा काही.
बरोबर.
असे बऱ्याच वेळेला ॲक्सिडेंटमध्ये आम्ही खूप खूप वेळा खूप वेळा म्हणजे खूप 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 लोकांनी शिव्या खाल्लेल्या आहेत.
मग राग पण येत असेल ना त्यांचा व्हिडिओ काढणाऱ्यांचा वगैरे, म्हणजे एखादा कोणतरी मरतोय आणि त्याचा लोक व्हिडिओ काढतायत, बरं,
हां, त्याच्यामध्ये हे नाही काय, पण ते त्या गोष्ट त्या गोष्टी अशा कोण करत असेल तर त्यावेळेला चीड येते.
चीड येते,
हां, किंवा असं हे समोर माणूस तडफडतोय आणि तुम्ही त्याचा फोटो काढत बसलाय, हे हां बघायची भूमिका घेतात.
म्हणजे नुसतं बघायची भूमिका घेतात.
मग अशा लोकांना काय सांगाल तुम्ही? तुम्ही जे रागावता त्या स्टाईल,
हा, सांगायचं म्हणजे काय, आता आपण हा विचार करायचा की बा आपल्या घरातला माणूस असा पडलेला असेल आणि त्यावेळेला समजा लोकांनी तुमच्यासारखी भूमिका घेतली तर तुम्हाला तुमच्या मनाला काय वाटेल ही याचा विचार करावा.
म्हणजे समोरची व्यक्ती आहे ती आपल्या घरातली कोणतरी आहे समजून हे करायला पाहिजे.
आपल्या घरातले असं समजून नाही करावं.
तर मुन्नाभाई, बऱ्याच वेळेला लहान मुलं पण असतील ना ऍक्सिडेंटमध्ये, तर तुम्हाला असं वाईट वाटत असेल ना?
हो, खूप वेळा म्हणजे आता आम्ही असे तुकडे तुकडे पण उचललेले आहेत, हात वेगळा पाय वेगळा असे पण उचललेले आहेत. पण त्या लहान मुलांचं असलं की थोडं जास्त हे होतं.
जास्त होतो.
हो, फार.
पण तरीही एवढं असताना हे अपघात वगैरे तुम्ही बघता, पण रस्त्यावरती इतक्या तुफान वेगानं गाडी चालवतात किंवा आपल्याची सुद्धा युथ भयंकर वेगानं गाडी चालवतात आणि हे एवढे ऍक्सिडेंट बघून सुद्धा लोक सुधरत नाहीत.
बरं.
त्या तुम्हाला काय असं वाटतं की गाडी चालवताना त्यांनी काळजी घेतली पाहिजे का नाही?
आता हे काय किती जरी आपण सांगितलं तरी ते काय वेगावर नियंत्रण नाही मुलं. आता आता आम्ही सुद्धा गाडी चालवताना तशीच चालवतो, नाही सध्या भाग नाही, पण कसं प्रत्येकाने काळजी घेऊन
घ्यायला, कारण कधी घरी वाट बघणारी आपली आई आहे, बायको आहे,
ओव्हरटेक. हां, सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी ओव्हरटेक करताना आपल्याला नेहमीचा रोड असेल तर, माहितीतला रोड असेल तर गोष्ट वेगळी, हां कंट्रोल करता येईल.
माहितीतलं असेल तर आपल्याला कंट्रोल करता येते. म्हणजे घाटावरचे बाहेरचे वगैरे लोक येतात त्यांना घाटाचे रस्ते प्रिकॉशन घेतलं पाहिजे.
अनोळखी रस्ते, हां अनोळखी रस्त्यावर असताना आपण तेवढं प्रिकॉशन घेतलंच पाहिजे.
तुम्ही एवढी गाडी वेगानं हाणता,
हां,
तर तुम्हाला कधी अशी भीती वाटत नाही अपघात वगैरे बघून?
वाटते, पण आपण कसं नेहमीचा रोड असेल तरच आपण त्या ह्याला पोहोचतो, नाही तर असं हां दुसऱ्या ठिकाणी असेल तर आपण अतिरेक नाही करत.
हा, नेहमीचा रोड असेल तर आपल्याला सवयीचं झालेलं आहे. भविष्यातली काय योजना तुमची
काय योजना असं काय कोणत्या ह्याच्यानंतर राजकीय
कोणत्या संदर्भात, म्हणजे भविष्यात काय, राजकीय, सामाजिक?
सामाजिक क्षेत्रात तर काय आपण जोपर्यंत प्राण आहे, आपल्या जीवात जीव आहे तोपर्यंत सामाजिक क्षेत्रात असणारच. राजकीय म्हणाल तर काय आता आरक्षण आमचं कसं आम्ही ओपनमध्ये असल्यामुळे आरक्षणाच्या ह्याच्यावर सगळं आमचं अवलंबून असतं.
बरं, तरी कुठली इलेक्शन लढवायला मिळाली संधी तर कोणती लढवणार?
आणि सगळ्यात कोणी काय साहेब देतील ते, साहेबची जबाबदारी साहेबांना माहिती आहे आमची कॅपॅसिटी काय आहे, त्याप्रमाणे साहेब देतील जबाबदारी, ती पेरणार.
ओके, म्हणजे कुठल्याही संधी जर मिळाली तर तिथं त्या संधीमध्ये हे करणार तुम्ही.
साहेब जे साहेब जी संधी देतील ती नक्की
ओके, तर मुन्नाभाई म्हणतात की आम्ही जास्त बोलत नाही, काम जास्त करतो, त्यामुळं खूप चांगल्या शुभेच्छा आपण त्यांना देऊया की हे जे काम आहे, मुळात त्यांनी जो संदेश दिलेला आहे की रस्त्यावरती अपघात बघताना ते चिडतात काही काही वेळेला की ही लोक नुसता व्हिडिओ काढतात, तर आपण ही बघायची भूमिका घेतो. तर समाजामध्ये ह्या लोकांना मदत करणं आणि युवा नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे बघितलं जाते, तर त्यांनी आपल्या फ्रेश न्यूजमध्ये अपेक्षा व्यक्त केलेली आहे की अशा पद्धतीचं बिझनेसमध्ये सुद्धा करणं कसा करता येईल. तर मुन्नाभाई, आमचा फ्रेश न्यूज हा नवीनच पेपर आहे आणि युट्यूब चॅनल आम्ही आता बारा तासाचा करायचा प्रयत्न करतोय, तर काही शुभेच्छा आम्हाला द्याल का?
नक्की तुमच्या फ्रेश न्यूजसाठी माझ्या आणि माझ्या सर्व मित्र मित्रपरिवाराच्या शुभेच्छा आहेतच.
धन्यवाद मुन्नाभाई. मुन्नाभाई असं म्हणतात फक्त की मला बोलता येत नाही, खूप चांगलं ते बोलतात. तर आज आमच्या स्टुडिओत तुम्ही आलात आणि थोडा वेळ देऊन आमच्या छोटीशी मुलाखत दिली, त्याबद्दल आम्ही आभार व्यक्त करतो.